श्री vitthalrukmini मातेच्या चरणी नाव न सांगण्याच्या अटीवर दानशूर भाविकांकडून सोन्याचा पोशाख व चांदीने मढविलेला पोशाख असलेले सागवानी लाकडाचे पाट अर्पण केल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. श्री विठ्ठलासाठी तांबड्या रंगाची वेल्वेट अंगी, अंगीच्या गळ्याला 3 पदरी मोत्यांची माळ, गळपट्टीला सोन्याची चेन, खांद्याला 2 बाजूबंद, बंधाला मोत्याचे लटकन व सोने, दोन्ही हाताला ब्रेसलेट, प्रमाणित गोल मोत्यांचे मणी व त्यामध्ये कौस्तुभ मण्यासारखा मध्यभागी हिरवा मणी, तसेच आंबा कलरचा शेला, त्यामध्ये मोत्याच्या सुरमण्या, त्यास सोन्या व मोत्याचे पूर्णपणे वर्क आहे. श्री रुक्मिणी मातेसाठी आंबा कलरची सिल्क पैठणी, सोन्याची ठुशी, मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, बांगड्या, नथ इत्यादी सौभाग्याचे लेणं अर्पण केलं आहे. याशिवाय 2 सागवानी पाट चांदीने मढवून दिले आहेत. स्त्रींच्या पोशाखासाठी 10 तोळे सोन्याचा वापर करून त्यासाठी सुमारे 11 लक्ष तसेच चांदीच्या पाटासाठी 4 किलो चांदीचा वापर व त्यासाठी 4 लक्ष रुपयांचा खर्च केला आहे. सद्यस्थितीत आषाढी यात्रेचा कालावधी सुरू असल्याने भाविकांची मंदिर परिसर व दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. या यात्रेचा मुख्य सोहळा रविवारी दिनांक 6 जुलै रोजी संपन्न होत आहे. या दिवशी श्री vitthalrukmini मातेची नित्यपूजा झाल्यानंतर वरील प्रमाणे सोन्याचा पोशाख श्रीस परिधान करण्यात येणार आहे. संबंधित देणगीदार हे श्री vitthalrukmini मातेचे निस्सीम भक्त आहेत. यापूर्वी त्यांनी श्रींच्या चरणी चांदीची कशी भेट दिली होती, असे यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले.